मी आहे Kishor Nawale, DIY farming टेक्निकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघू शकता की स्प्रे पंपला एक्स्ट्रा नळी जोडून Auto stir mechanism कसं काय तयार करतो ते बघा. म्हणजे आपल्याला औषध वारंवार ढवळायची गरज नाही. हा माझा STP pump आहे, तुम्ही बघू शकता होंडाचा. याचं प्रेशर पूर्ण रेडवर आहे आणि ही जी आहे ही एक्स्ट्रा नळी दिलेली आहे. यामध्ये मी एक नोझल फिट केला आहे आणि ते याच्यामध्ये टाकलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पाणी व्यवस्थितपणे ढवळल्या जात आहे. मला एकही वेळा स्टर करायची गरज पडत नाही, त्यामुळे औषध पूर्ण एकजीव होते. माझ्याकडं मित्राचा स्प्रेअर पण आहे, पण झाडाची कंडिशन तुम्ही बघू शकता, सगळ्या फांद्या लोंबलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅक्टर चालणे शक्य नाही. त्यामुळे हा पंप मला वापरावा लागतो. शेवटचे 2 स्प्रे ह्या पंपने घ्यावे लागतात. त्याच्यानंतर आपण बघूया की हे कसं काय बनवलं. तुम्ही तर बघितलं आहेच की याचा फायदा किती चांगला आहे. ही नळी आहे, पाणी बघू शकता तुम्ही किती आपोआप स्टर होत आहे. थोडंही मला स्टर करायची गरज नाही. औषध पूर्ण एकजीव मिसळल्या जाते आणि थोडंसुद्धा 50 ग्रामसुद्धा उरत नाही. कुठलं पावडर असलं, लिक्विड असलं, कंटिन्युअस स्टर होत जातो. त्याच्यानंतर बघूया आपण हे बनवते कसं. तर आपण पाहू शकता का ह्या जुगाडामुळं पाण्याचं कसं स्टरिंग होत आहे ते. मी ह्या नळी जी आहे हिच्यामध्ये सोडली आहे. हे बघा, पाणी फिरत आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे उकळी मारते, कंटिन्यू स्टर होत आहे. खूप फायदेशीर आहे मित्रांनो, तुम्ही अवश्य करा आणि बघा. तर तुम्ही हे बघू शकता का मी हे कसं बनवलं आहे. ही जी नळी आहे, माझ्या स्प्रे पंपला 2 आउटलेट आहे. एका आउटलेटला मी हे स्प्रे गनची नळी जोडतो आणि एका आउटलेटला ही पिवळी नळी. ही पिवळी नळी बघा तुम्ही इथे आली आणि हे आहे ते सेटअप. एक फ्लांज घेतली आहे, ह्या फ्लांजला मी हे 4 नटर लावलेत, त्यामुळे याचा जो फ्लो आहे तो जमीनला टेकू नये म्हणून इतकं यामध्ये अंतर आहे. आणि प्लास्टिकचे एक प्लेट बनवली आणि फ्लांजच्या नटामध्ये ती कसली. आणि हा जो नोझल आहे हा पण कपाशीवर फवारणीकरता वापरतो, जो ॲडजस्टेबल असतो. हा नोझलचं मी सेटिंग पूर्ण टाईट ठेवली, याचा पूर्ण फोक तयार केला आणि फोक तो मी ड्रामामध्ये सरळ असा सोडतो, त्यामुळे हा फोक होतो. तो तुम्ही बघितला आहेच, तुम्ही अवश्य ट्राय करा, खूप चांगला आहे.